नांदेडमधील युती तुटण्यास अशोक चव्हाण जबाबदार असल्याचा गंभीर आरोप शिंदे सेनेच्या आमदार हेमंत पाटील यांनी केलाय. पैशाचा वापर करून कार्यकर्त्यांची जमात नष्ट करण्याचा त्यांचा जुना प्रयोग आहे, असा हल्लाबोलही त्यांनी केलाय.
जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं युती करायची नाही आणि पैशाचा वापर करून कार्यकर्ता जमात नष्ट करायची हा प्रयोग अनेक वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि तोच प्रयोग या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं होत आहे. 100% कारणीभूत चव्हाण साहेबच आहेत. कारण कसं आहे की मी म्हणेल तसंच जिल्ह्यामध्ये प्रत्येक पक्षानं चाललं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांची सातत्यानं राहिलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.